ज्योती म्हणजे प्रकाश, ज्योती म्हणजे तेज, ज्योती म्हणजे ज्ञान, ज्योती म्हणजे प्रेरणा आणि ज्योती म्हणजेच चेतना. या सर्व शक्तिरूपी शिवाचे प्रतीक. संस्कृतमध्ये याला लिंग असे म्हणतात आणि तेच ज्योतिर्लिंग. ती एकूण बारा आहेत आणि महाशिवरात्रीच्या दिवशी याच बारा ज्योतिर्लिंगांचं स्मरण, दर्शन किंवा त्यांच्या महात्म्याचं श्रवण करणे मोठे मोक्षदायक असते. श्रद्धा आहे की जो कोणी बारा ज्योतिर्लिंगांची नावं रोज सकाळ संध्याकाळ घेतो त्याची सात जन्मातली पापं या लिंगांच्या केवळ स्मरणाने मिटली जातात, ज्यांचे वर्णन शिवमहापुराणातील कोटीरुद्र संहितेच्या पहिल्या अध्यायात आढळते. चला तर मग मंडळी, महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपणही याच बारा ज्योतिर्लिंगांचं स्मरण करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही सुद्धा महादेवांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय असं नक्की लिहा. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पहिलं ज्योतिर्लिंग आहे गुजरातमधलं सौराष्ट्र भागातलं वेरावळ इथलं श्री सोमनाथ. सोमनाथ मंदिर गुजरातच्या सौराष्ट्र प्रांताच्या काठियावाडा भागाच्या प्रभास क्षेत्रामध्ये विराजमान आहे. याच भागात भगवान श्रीकृष्णांनी यदुवंशाचा संहार झाल्यावर आपली लीला संपवली होती. जरा नावाच्या शिकाऱ्याने आपल्या बाणाने त्यांचे चरण भेदले होते. दुसरं ज्योतिर्लिंग आहे श्री मल्लिकार्जुन. आंध्र प्रदेशाच्या कृष्णा जिल्ह्यात कृष्णा नदीच्या काठी श्री शैल पर्वतावर श्री मल्लिकार्जुन विराजमान आहे. याला दक्षिणेचं कैलास असंही म्हणतात. महाभारतानुसार श्री शैल पर्वतावर महादेवांचे पूजन केल्याने अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. श्री शैल शिखराचे दर्शन केल्याने सर्व प्रकारचे कष्ट दूर होतात, अनंत सुखाची प्राप्ती होते. मंडळी, तिसरं ज्योतिर्लिंग आहे श्री महाकालेश्वर, उज्जैन. हे तृतीय ज्योतिर्लिंग महाकाळ किंवा महाकाळेश्वर या नावाने देखील प्रसिद्ध आहे. मध्य प्रदेशातील उज्जैनमध्ये स्थित महादेवांचं हे मंदिर अत्यंत प्रसिद्ध आणि भव्य आहे. चौथं ज्योतिर्लिंग आहे श्री ओंकारेश्वर. या ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगासोबतच ममलेश्वर ज्योतिर्लिंग देखील आहे. या दोन्ही शिवलिंगांची गणना एकाच ज्योतिर्लिंग रूपात केली जाते. ओंकारेश्वर मध्य प्रदेशात मालवा क्षेत्रामध्ये आहे. पाचवं ज्योतिर्लिंग आहे श्री केदारनाथ. हे ज्योतिर्लिंग हिमालयाच्या शिखरावर विराजमान आहे. श्री केदारनाथांचं इथे दर्शन होतं. श्री केदारनाथाला केदारेश्वर असं देखील म्हटलं जातं. या शिखराहून पूर्व दिशेत अलकनंदा नदीच्या काठी प्रभू श्री बद्रीचे विशाल मंदिर आहे. केदारनाथांचे दर्शन केल्याविना बद्रीनाथाची यात्रा निष्फळ आणि व्यर्थ मानली जाते. सहावं ज्योतिर्लिंग आहे अर्थातच आपल्या महाराष्ट्रातलं श्री भीमाशंकर.
भीमाशंकर हे स्थळ महाराष्ट्रात मुंबईहून पूर्व आणि पुण्याहून उत्तरेकडे स्थित आहे. हे भीमा नदीच्या किनारी सह्याद्री पर्वतावर आहे. भीमा नदी याच पर्वताहून निघते. मंडळी, सातव्या ज्योतिर्लिंगाकडे आता वळूया आणि ते आहे श्री विश्वेश्वर, वाराणसी, उत्तर प्रदेशातलं. सप्तम ज्योतिर्लिंग काशीमध्ये विराजमान विश्वनाथ आहेत. मंडळी, काशीचं वर्णन ते काय करावं, ती तर साक्षात महादेवांचीच नगरी आहे. ही नगरी महादेवांच्या त्रिशूळावर विराजमान आहे असं म्हटलं जातं. विश्वेश्वर ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेशाच्या वाराणसी जनपदाच्या काशी नगरीत स्थित आहे. याला आनंदवन, आनंदकानन, अविमुक्त क्षेत्र आणि काशी अशी अनेक नावं आहेत. काशीचा उल्लेख मोक्षदायिनी काशी असा सुद्धा केला जातो. आठवं ज्योतिर्लिंग आहे नाशिक जवळचं श्री त्र्यंबकेश्वर. हे नाशिक जिल्ह्याच्या पंचवटीहून सुमारे आठ मैल अंतरावर स्थित आहे. हे मंदिर ब्रह्मगिरीजवळ गोदावरी नदीच्या काठावर स्थित आहे. याला त्र्यंबक ज्योतिर्लिंग किंवा त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर असंही म्हणतात. इथे ब्रह्मगिरी पर्वताहून गोदावरी नदी निघते. ज्या प्रकारे उत्तर भारताहून प्रवाहित होणाऱ्या पवित्र गंगा नदीचे विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे, त्याच प्रकारे दक्षिणेत प्रवाहित होणाऱ्या या पवित्र गोदावरी नदीचे देखील विशेष महत्त्व आहे.
नववं ज्योतिर्लिंग आहे श्री वैजनाथ.
महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातील परळी इथे स्थित या जागेला चिताभूमी देखील म्हटले गेले आहे. दहावं ज्योतिर्लिंग आहे श्री नागेश्वर. भारतातील पवित्र बारा ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग मानल्या जाणाऱ्या नागनाथ नागेश्वर मंदिरासाठी औंढा हे गाव प्रसिद्ध आहे. याचं प्राचीन नाव अमरदक आहे. आणि अकरावं ज्योतिर्लिंग आहे श्री रामेश्वर. याच रामतीर्थला सेतुबंध तीर्थ देखील म्हटलं जातं. हे स्थळ तामिळनाडूच्या रामनाथम जनपदात स्थित आहे. इथे समुद्र किनारपट्टीवर प्रभू रामेश्वरमचे विशाल मंदिर शोभित आहे. हे चार धाम यात्रांपैकी एक आहे. मंडळी, आणि बारावं ज्योतिर्लिंग आहे औरंगाबाद इथलं श्री घृष्णेश्वर. हे महाराष्ट्राच्या दौलताबाद इथून अठरा किलोमीटर लांबीवर आहे. या स्थळाला शिवालय असं देखील म्हटलं गेलं आहे. घृष्णेश्वराला लोक घृष्मेश्वर किंवा घृष्णेश्वर असं देखील म्हणतात. मंडळी, मी मघाशी म्हटलं तसं तुम्ही सुद्धा महादेवांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय असं नक्की लिहा. आणि या बारा ज्योतिर्लिंगांपैकी तुम्ही किती ज्योतिर्लिंगांना भेट दिली आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
याची देही याची डोळा बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घ्यावं अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण सगळ्यांची ही इच्छा पूर्ण होत नाही. कारणं अनेक असतात. कधी आर्थिक कारण असतं, कधी शारीरिक कारण असतं. या व्यतिरिक्तही अनेक कारणं असतात जेणेकरून आपल्याला ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेणं शक्य होत नाही.
असं जर तुमच्याही बाबतीत होत असेल तर आता तुम्हाला ऐकवतोय द्वादश jyotirling स्तोत्र. हे स्तोत्र ऐकल्याने बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचं पुण्य मिळतं. मग डोळे बंद करा, एका शांत निवांत जागी बसा आणि दीर्घ श्वास घेत कानाचे प्राण करून हे स्तोत्र ऐका. द्वादश ज्योतिर्लिंगम हे स्तोत्र असं आहे. हे स्तोत्र मनोभावे म्हटल्याने किंवा ऐकल्याने सुद्धा बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचं पुण्य मिळतं. चला तर मग ऐकूया द्वादश ज्योतिर्लिंगम स्तोत्र. आणि हो, हे स्तोत्र ऐकल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये जय भोले बाबा लिहायला विसरू नका.
सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारं ममलेश्वरम् परल्यां वैजनाथं च डाकिन्यां भीमशङ्करम् सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावणे वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तु श्रीवालये। एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। इति श्री द्वादश ज्योतिर्लिंगानि। ॐ।
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.